मोटरसायकली चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, दहा गुन्हे उघडकीस, चोरीतील आठ लाखाच्या चौदा मोटरसायकली हस्तगत. मोटरसायकली चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी आलेल्या कागल येथील तिघांना अटक करण्यात आली. अक्षय राजू शेलार, वयवर्ष चोवीस, मूळ राहणार लिंगाडे मळा इचलकरंजी, विनायक बाळू गवळी, वयवर्ष बावीस, दोघे राहणार बेघर वसाहत शाहूनगर कागल व चंद्रदीप कुलदीप गाडेकर, वयवर्ष तेवीस, राहणार संत रोहिदास चौक कागल अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून दहा गुन्हे उघडकीस आले असून चोरीतील आठ लाखाच्या चौदा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत.
पोलीस अंमलदार सागर चौगुले यांना कागल एस टी डेपो येथील तीन व्यक्ती चोरीतील मोटरसायकली विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने एस टी डेपो येथे सापळा रचून अक्षय शेलार, विनायक गवळी, चंद्रदीप गाडेकर या तिघांना पकडले. या तिघांनी कबनूर, कागल, गोकुळ शिरगाव, इस्पुर्ली, कुरुंदवाड, निपाणी आदी भागातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तीन, कागल पोलीस ठाण्यात दोन, गोकुळ शिरगाव, इस्पुर्ली, कुरुंदवाड, निपाणी ग्रामीण व बसवेश्वर पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक असे गुन्हे दाखल आहेत. या तिघांनाही शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आलं. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सागर चौगुले, युवराज पाटील, राजू कांबळे, समीर कांबळे, अशोक पोवार, अमित सर्जे, सतीश जंगम, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, यशवंत कुंभार, नामदेव यादव, कृष्णात पिंगळे, अमर वासुदेव, विनायक बाबर यांच्या पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.